सध्या वीकेंड आणि नाताळच्या सुट्ट्या असल्यामुळे अनेक जण पर्यटनासाठी नियोजन करत आहे. नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी रविवारी सकाळी मुंबई येथील तरुणींचा समूह पर्यटनासाठी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील भंडारदरा येथे आले होते. आपल्या मैत्रिणींसोबत पर्यटनासाठी आलेल्या एका तरुणीचा सांधन व्हॅली बघत असताना पाय घसरून ती खाली पडली आणि डोक्याला मार लागल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मृत्यू झालेल्या तरुणीची आपल्या मैत्रिणींसोबतची ही शेवटची भेट ठरली. याबाबत अधिक माहिती अशी की आज रविवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास भंडारदरा पाणलोट क्षेत्रातील सामद्रजवळील सांधन दरीजवळ ऐश्वर्या खानविलकर नामक तरुणी आली आणि ती खाली डोकावून पाहत असताना तिचा पाय घसरून ती दरीत पडल्याचे प्रथमदर्शनी दिसत असून खाली खडकावर तिचं डोकं आपटलं, यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. मुंबई येथून भंडारदरा परिसरात पर्यटनासाठी मुंबईतील अनेक पर्यटक येत असून तरुणींचा समूह देखील सकाळीच येथे दाखल झाला होता. भंडारदरा धरणाचा परिसर पाहिल्यानंतर ते सर्वजण सांधन दरीत गेले होते. निसर्गाचा चमत्कार न्याहाळीत असतानाच त्यातील ऐश्वर्या खानविलकर वय वर्ष चोवीस, राहणार दहिसर, मुंबई या तरुणीचा एका खडकावर पाय घसरला, त्यामुळे ती सुमारे दहा ते पंधरा फूट खाली पडली. दुर्दैवाने एका खडकावर तिचे डोके आपटल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. याबाबत राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दातारे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच सदरील मृतदेहाला ग्रामीण रुग्णालयात पाठवले. याबाबत पुढील तपास राजूर पोलीस करत आहे.